नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपल्याला सांबार करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हा हिरवा भोपळा घेतलेला आहे, पिकलेला लाल भोपळा घेतलेला नाही, शेंगा घेतलेल्या आहेत, कांदा उभा कापून घेतलेला आहे, एक अख्खा मोठा कांदा घेतलेला आहे, थोडीशी कढीपत्ता, बेडकी मिरची घेतलेली आहे, 2 टोमॅटो 2 उभे कापून घेतलेले, म्हणजे अशी जरा मोठे कापून घेतलेले, लसूण घेतलेली आहे फोडणीला. मसाल्यांमध्ये आपण हा सांबार मसाला घेतला आहे, हळद, गूळ घेतलं आहे, थोडं लाल तिखट मसाला, गरम मसाला, उडीद आणि मुगाची डाळ फोडणीला घेतलेली आहे, चिंचेचा कोळ घेतलेला आहे, काळं मीठ अर्धा चमचा घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे. तुरीची डाळ मी अर्धा तास आधी स्वच्छ धुवून भिजत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये थोडेसे मूठभर जायसारखे मूग घातलेले. आपल्याला किती करायचे आहे त्यानुसार आपण हे तुरीची डाळ आणि मूग घ्यायचं. आता आपण हे कुकरला शिटी काढून घेऊया, एका शिटीमध्ये होऊन जातं. आणि हे भाजी वगैरे आपण एका बाजूला शिजवायला घेऊया. हे बघा, आपण आता तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये आधी 1 चमचा जिरं, मग 1 चमचा मोहरी घालून घ्यायची. हे बघा, त्यानंतर मूग डाळ आणि उडीद डाळ घालून घ्यायची फोडणीला. हे बघा, आता ह्या ज्या लसूण केल्या आहेत, 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक केल्या आहेत, ते थोडं भाजू द्यायचं. हे बघा, आता ह्यामध्ये आपल्याला ह्या बेडक्या मिरच्या, कढीपत्ता आणि जो एक कांदा उभा कापून घेतलेला आहे. सांबारमध्ये कांदा कसा उभा असला ना तर जरा सांबार छान होतं, त्यामुळे कांदा उभा कापून घ्यायचा. आणि कांदा आता थोडा आपल्याला नरम होऊ देऊया. आणि ह्यामध्ये बघा, उडीद डाळ आणि मूग डाळ घातली ना तर सुगंध बघा आपसिकच मस्त असा सुगंध येतो. अगदी तुम्हाला हॉटेल मध्ये मिळते ना तसं हे सांबार होतं चवीला. बघा सुगंध किती भारी आला. आता आपण हे कांदा नरम होऊ देऊया. हे बघा, कांदा नरम झाला तसं आपण हा टोमॅटो घालून घेऊया. आपल्याला काय एकदम त्याचा टोमॅटोचा कांद्याचा असा मेन होऊ द्यायचा नाही, आपल्याला ते सांबारामध्ये असं थोडंफार दिसलं गेलं पाहिजे आणि खायला पण ते छान लागतं. आता हा आपण थोडासा नरम होऊ देऊया आणि मग मसाले घालूया. हे बघा, टोमॅटो असा थोडाफार नरम झालेला आहे, कांदा पण नरम झालेला आहे. नंतर तो अजून शिजा, जास्त त्याचा ना हे करायचं नाही, गिलगिलीत करायचं नाही त्याला. आता हे हिंग घालून घेतलं आहे, हळद, गरम मसाला, लाल तिखट मसाला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घेऊ शकता. आणि हे काळं मिरी पावडर थोडं घेतलं अर्धा चमचा, छान अशी चव येते मसाल्यामध्ये. आपल्या सांबार मसाल्यामध्ये तर आहेत, पण मी थोडीशी अजून घातली. आणि हा आपला सांबार मसाला. आणि आता आपण हे सर्व व्यवस्थित असं मसाले व्यवस्थित शिजले गेले पाहिजे तेलामध्ये, तर थोडंसं असं आपण शिजवून घेऊया तेलामध्ये ह्याला. आणि मग आपण ह्यामध्ये भाज्या घालूया. बघा, सांबार मसाला घातल्याबरोबर अजून असा छान असा सुगंध आला. आता हे थोडंसं शिजू देऊया.
हे बघा, आता आपले व्यवस्थित असं शिजलं गेलं आहे. बघा, टोमॅटो पण छान असे नरम झालेत. हे बघा व्यवस्थित. आता आपण हा भोपळा आणि शेंगा हे घालून छान असं परतून घेऊया आणि मग थोडं पाणी घालून आपल्याला ते वाफेवरती थोडंसं, जास्त नाही, थोडंसं पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला जे हाताबरोबर मीठ आहे ना, जे लागणार आहे चवीचं, ते घालून घेऊया. नंतर वाटल्यास कमी पडलं तर आपण घालू, पण हे जरा शेंगा आणि आपल्या ह्या भोपळ्याला चांगलं लागून जाईल व्यवस्थित. हे छान परतून घेतलं. तर ह्यामध्ये मी थोडं पाणी घालून घेते. हे बघा, यामध्ये आता मी थोडं पाणी घालून घेते, जास्त नाही, नाही तर मेन होऊन जाईल, कारण नंतर डाळ घालून आपल्याला शिजवायचंच आहे ना. आणि आता आपल्याला हे झाकण मारून शिजवून घेऊया. ताटावर मी पाणी ठेवलं आहे जेणेकरून व्यवस्थित वाफेवरती ते शिजले जाणार. हे बघा, आता हे झाकण काढून बघूया आणि हे जे गरम पाणी आहे ते पण ह्यामध्ये घालून घेऊया. आणि थोडंफार अर्धी मर्धी डाळ हे शिजलं पाहिजे, पूर्ण नाही. नंतर आपल्याला डाळ घालून हे शिजवायचंच असतं, त्यामुळे जास्त असं शिजवून घ्यायचं नाही. बघा, तर हे थोडंफार शिजत आलं आहे, अगदी थोडंफार शिजत आलं आहे. शेंगा पण दबल्या जातात आहेत. हे बघा, आणि डाळ घालून ते अजून शिजणार आहे. जास्त मेन मेन बरं नाही वाटत, त्यामुळे आता ह्यामध्ये डाळ घालून आपण शिजवून घेऊया. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे ही. त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. हे बघा, आता आपल्याला व्यवस्थित असं शिजू द्यायचं. आणि मग काय माहिती आहे किती तुम्हाला जाडं म्हणजे पातळ घट्ट असं हवं आहे त्यानुसार हे शिजवून घ्यायचं. हे बघा, कलर मी लाल तिखट मसाला घातल्यामुळे तरी पण हे तिखट नाही लागत, कमी तिखट असतं. दिसताना तुम्हाला कलरवालं दिसणार. आता त्यामध्ये गूळ आणि चिंचेचा कोळ घातला तर अजून छान अशी चव येते. हे बघा, यामध्ये आता मी हा चिंचेचा कोळ घालून घेते आणि आपल्याला गूळ पण घालून घ्यायचा आहे हाताबरोबर. हे बघा, गूळ घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे बघा, आता छान असं आपण हे व्यवस्थित शिजू देऊया. हे बघा, छान असं आपलं हे सांबार झालेलं आहे. हे बघा, मस्त अशी शेंगा वगैरे शिजले, दाखवते तुम्हाला. तुम्हाला किती पातळ जाड काय हवं असेल तसं तुम्ही करू शकता. हे बघा, हे बघा, शेंगा पण बघा मस्त अशा शिजल्या. जास्त पण अशा शिजवल्या ना तर तुम्ही त्याचे सगळे तुकडे तुकडे होऊन जाणार, त्याच्यामुळे शेंगा ह्या अख्ख्या राहायला पाहिजे व्यवस्थित. आता ह्यामध्ये आपल्याला गॅस बंद करून तुम्हाला अजून जर आटवायचं असेल तरी अजून तुम्ही आटवू शकता. हे बघा, छान असं आपलं हे सांबार तयार झालेलं आहे. आता आपल्याला आणि थंड झालं तरी पण ते घट्ट होऊन जातं, त्यामुळे जास्त पण असं हे करायचं नाही, पातळ करायचं नाही. आता गॅस बंद करून घेऊया. यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, छान असं आपलं सांबार झालेलं आहे, नक्की करा. आता मी तुम्हाला ते इडली सांबार करणार आहे, त्यामुळे इडली तर मी केलेलीच आहे, तर त्याची चटणी जी असते ती दाखवते. हे बघा, इडली सांबार बरोबर लागणारी जी चटणी असते ती तुम्हाला दाखवते. वेगवेगळ्या पद्धतीत केली जाते. आता मी बघा हाय त्याच पद्धतीत करते. ह्यामध्ये जर तुम्ही डाळ किंवा शेंगदाणे घातले तरी चालते. ह्यामध्ये मी खोबरं घेतलेलं आहे, ओल्या नारळाचा किस जरा मूठभर जास्त घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये मी अजून ह्या अशा 2 लाल तिखट मिरच्या, म्हणजे एक लाल तिखट मिरची 2 तुकडे करून घेतलेले, छान लागते. कोथिंबीर, मीठ, कढीपत्ता, आल्याचा तुकडा, करवंद घेतलेली आंबटपणा येण्यासाठी, लिंबू घातलं तरी चालतं, 5 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे सर्व मी वाटून घेते. आता हे बघा, मी मिक्सरमधनं फिरवून घेते. हे बघा, आपली चटणी झालेली आहे, पण आता आपल्याला त्यामध्ये तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी तेल तापण घेतलं आहे. यामध्ये बघा, हे मूग आणि उडदाची डाळ आहे ना, ती घालून घ्यायची. जिरं, हे बघा, मोहरी, कढीपत्ता, नंतर ह्या 2 लाल मिरच्या. थोडंसंच ह्यामध्ये होऊ देऊया, तेल गरम आहे तोपर्यंत असं मिरच्या भाजू द्यायच्या. बघा, मिरची पण छान भाजली गेली. अशा प्रकारे तुम्ही तडका दिला ना, खूप छान लागते चटणी. हे मूग डाळ, उडीद डाळ घालून 4 मेथीचे दाणे घातलात तरी चालून जातं. हे बघा, आणि आता हे सर्व आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आणि अशी चटणी बघा खूप छान लागते. अशा प्रकारे पण तुम्ही नक्की करा. हे बघा, सांबार आणि चटणी बोलले तर इडल्या आल्या किंवा मेंदूवडे आले, तर हे मी इडल्या केलेल्या. हे पीठ म्हणजे हे आंबोळीचं पीठ आहे. माझ्या चॅनलवरती आंबोळीचं पीठ आहे, ते तुम्ही बघून केल्यात तरी चालून जातं. आता काय माहिती आहे, जर आंबोळीचं पीठ दाखवत बसले, इडल्या काढत दाखवले, व्हिडिओ मोठे होऊन जातात, त्याच्यामुळे हे बघा. आणि आंबोळीच्या पिठाचे बघा मस्त असे छान अशा नरम लुसलुशीत, हे बघा अगदी नरम अशा इडल्या तयार होतात. हे बघा, अगदी नरम अशा. नक्की तुम्ही माझा आंबोळीचा पण व्हिडिओ बघू शकता, तुम्हाला इडल्या कसं करतात ते पण तुम्हाला समजेल. हे बघा, आता ह्या मी इडल्या काढून घेते.
हे बघा मंडळी, मी छान असे तुम्हाला सांबार आणि चटणीची रेसिपी दाखवलेली आहे. इडल्या तर काय तुम्ही आंबोळीच्या पिठाच्या इडल्या काढू शकता, असं छान होतात लुसलुशीत इडल्या. किंवा तुम्ही मेंदू वड्याबरोबर सांबार खाऊ शकता, उत्तप्पाबरोबर पण सांबार खाऊ शकता. अशा पद्धतीमध्ये मी तुम्हाला अगदी हॉटेलच्या चवीला लागतं तसंच कलर लाल दिसतोय पण अजिबात तिखट झालेले नाही. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही सांबार आणि चटणी करून बघा. कोणत्या पण पदार्थाबरोबर तुम्ही खाऊ शकता, मेंदूवड्याबरोबर, उत्तप्पाबरोबर खूप छान झालेला आहे. तर नक्की करा अशा पद्धतीमध्ये. हे बघा मंडळी, छान असं मी तुम्हाला सांबार आणि चटणीची रेसिपी दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.